अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी पाचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपण आजच्या व्हिडिओमध्ये प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी काही छोटे छोटे उपाय बघणार आहोत आणि ही छोटी बारीक बारीक जी माहिती आहे ती आपल्या सगळ्यांनाच माहीत असायला हवी. बघा, आपल्याला लक्ष्मी तर प्राप्त होते, दर महिन्याला प्रत्येकाच्या घरामध्ये पैसे येतातच, प्रत्येकाला लक्ष्मी प्राप्त होते कारण आपण सगळे कष्ट करतो आणि आपल्या कष्टाला फळ मिळतं. पण प्राप्त लक्ष्मी स्थिर राहणं, प्राप्त लक्ष्मी ही टिकून राहणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. नाहीतर पैसे आले की त्याला भरपूर पळवाटा असतात, भरपूर कारणं असतात आणि त्या मार्गाने ते ते पैसे निघून जातात आणि महिन्या शेवटी आपल्याला प्रश्न पडतो की मी घर खर्च कसा भागवू, म्हणजे इथपर्यंत बऱ्याच जणांची परिस्थिती येते. तर बघा, आपल्याला लक्ष्मी प्राप्त होते पण प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपण हे छोटे छोटे उपाय आपल्या घरामध्ये रोज केलेच पाहिजे. अगदी काही फार खर्च पण तुम्हाला लागणार नाही आणि काहीच नाही, अगदी छोटे छोटे उपाय आहेत. पण जर तुम्ही हे उपाय जर केलेत तर तुम्हाला मी शंभर टक्के सांगते की तुम्हाला याने बरेच अनुभव येतील. तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करू लागेल, प्राप्त लक्ष्मी ही स्थिर राहील आणि बघा तुम्हाला पैशांसंबंधी कधीही अडचण भासणार नाही. तुमच्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्या नक्कीच याने दूर होतील. तर बघा, त्यातला सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला उपाय म्हणजे असा आहे, आपल्या घरची लक्ष्मी. आपल्या घरची लक्ष्मी म्हणजे कोणती, तर आपला झाडू. झाडू ही आपल्या घरची लक्ष्मी आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे, कारण लक्ष्मी पूजनाच्या दिवशी आपण झाडूची लक्ष्मी स्वरूप पूजा करत असतो. झाडूने आपलं घर स्वच्छ करतो आणि आपण आपल्या घरचं झाडू ही आपल्या घरची लक्ष्मी असते. बघा, झाडू संबंधी नियम आपल्या सगळ्यांना माहीत असायलाच हवे. आपण या बारीक बारीक चुका रोज करतो आणि त्याचं नुकसान सुद्धा आपल्याला होत असतं. तर झाडू मारण्याची वेळ आपल्याला बघा, झाडू मारण्याची योग्य वेळ कोणती ते तुम्हाला मी सांगते. सकाळी तुम्ही उठल्यावर तुम्हाला सगळ्यात आधी तुमचं घर स्वच्छ करायचं असतं, म्हणजे तुमचा तुम्हाला झाडू मारायचा असतो. का ते सांगते बघा. बघा, रात्रीच्या वेळेस बऱ्याच प्रकारची नकारात्मकता ही आपल्या अवतीभोवती असते आणि जेव्हा आपण घरी घर सकाळी उठल्या उठल्या स्वच्छ करतो, आपल्या घरात सर्वप्रथम आपण जेव्हा झाडू मारतो ना, तेव्हा आपल्या घरातली जी काही नकारात्मकता आहे ती घराच्या बाहेर जात असते. आपल्या घरामध्ये कधीही दरिद्री येत नाही या गोष्टीमुळे. आणि झाडू मारण्याची संध्याकाळची योग्य वेळ म्हणजे अशी आहे की तुम्हाला सूर्यास्ताच्या आधी तुम्हाला झाडू मारायचा असतो, जेणेकरून बघा आपण जेव्हा सूर्यास्ताच्या वेळेस झाडू मारतो, आप सूर्यास्ताच्या वेळेस म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्या घरात माता लक्ष्मी प्रवेश करत असते.
लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि जेव्हा आपण त्याच वेळेला जर झाडू मारत असू तर लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करत नाही, ती माघारी तिथूनच निघून जाते. म्हणून कधीही सूर्यास्ताच्या आधीच आपल्या घरामध्ये झाडू मारला गेला पाहिजे. कधीही आपल्या घरातला कचरा संध्याकाळनंतर घराच्या बाहेर तुम्हाला टाकायचा नाहीये, कारण की बघा संध्याकाळच्या वेळेस माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि सूक्ष्म रूपात ती आपल्या घरामध्ये वास करत असते. म्हणून आपल्या घरातला कचरा सुद्धा संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला घराच्या बाहेर टाकायचा नाही. जर तुम्ही असं करत असाल तर तुमची ही चूक आताच सुधारा, जेणेकरून तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करेल. त्यानंतरची बघा झाडू मारण्याची झाडू ठेवण्याची योग्य पद्धत म्हणजे अशी की झाडू कधीही उभा करून ठेवू नये, कारण ती आपली लक्ष्मी आहे. लक्ष्मी आपण कधीही उभी करून ठेवत नाही. झाडू आपल्याला कधी पण आडवा करून ठेवायचा असतो आणि आडवा करून ठेवताना सुद्धा त्याचं जे तोंड आहे ते दक्षिणेकडे येणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर हा सगळ्यात महत्त्वाचा नियम आपल्याला जो माहीत असलाच पाहिजे, जेणेकरून आपल्या घरामध्ये प्राप्त लक्ष्मी ही स्थिर राहील. बघा त्यानंतरचा दुसरा उपाय म्हणजे असा की तुम्ही जेव्हा फरशी पुसता तेव्हा फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये तुम्हाला रोज थोडंसं चिमूटभर मीठ, त्यानंतर चिमूटभर हळद आणि गोमूत्र तुम्हाला टाकायचं आहे, जेणेकरून बघा आपल्या घरातली जी काही निगेटिव्हिटी असते ना ती घराच्या बाहेर जाते, आपल्या घरामध्ये प्रसन्न वातावरण राहतं. आणि तुम्हाला माहीत असेल मीठ हे समुद्रात तयार होतं आणि मिठाचा आणि लक्ष्मी मातेचा खूप जवळचा संबंध आहे. त्यामुळे जेव्हा आपण तुम्ही फक्त आठ दिवस हा प्रयोग करून बघा, आठ दिवस फक्त चिमूटभर मीठ हळद टाकून आणि गोमूत्र टाकून तुम्ही फरशी पुसून बघा, बघा तुम्हाला आठ दिवसातच याचा परिणाम जाणवेल की आपल्या घरातलं वातावरण किती प्रसन्न आपल्याला वाटतं, आपल्या घरामध्ये खूप सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते आणि आपल्या घरामध्ये आपसुकच काय माता लक्ष्मी ही अखंड वास करते, म्हणजे आपल्या घरात प्राप्त लक्ष्मी ही स्थिर राहत असते. त्यानंतरचा तिसरा उपाय म्हणजे असा आहे की रोज सकाळी उठल्यावर आपला मुख्य दरवाजा आणि उंबरठा हा स्वच्छ झालाच पाहिजे. बघा माता लक्ष्मी ही आपल्या मुख्य दरवाजातूनच प्रवेश करत असते आणि जर आपला मुख्य दरवाजा किंवा उंबरठा किंवा मुख्य दरवाजा बाहेर जर घाण असेल किंवा कचरा असेल तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कशी प्रवेश करेल, उलट त्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता येते. म्हणून सकाळी उठल्यावर आंग तुम्ही शुचिर्भूत झाल्यावर तुम्हाला सगळ्यात आधी हेच काम करायचं आहे की आपला मुख्य दरवाजा आणि उंबरठा हा स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचा आहे. आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर जर कचरा असेल तर तो, तो तुम्हाला साफ करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करेल आणि ती अखंड वास करेल. कारण की तुम्हाला माहीत असेल की माता लक्ष्मीला स्वच्छता खूप प्रिय आहे आणि ज्या घरात स्वच्छता आहे त्याच घरात ती टिकून राहत असते. म्हणून हा जो नियम आहे तो आपल्या सगळ्यांनी पाळलाच पाहिजे. त्यानंतरचा पुढचा उपाय म्हणजे असा आहे, घरात जर तुमच्या मीठ सांडलं तर ते मीठ कधीही कोणाच्या पायाखाली येऊ नये याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. मिठाला एक लक्ष्मी स्वरूप मानलं गेलं जातं. मीठ हे समुद्रात तयार होतं आणि समुद्रकन्या म्हणजे माता लक्ष्मी, त्यामुळे मिठाचा आणि माता लक्ष्मीचा खूप जवळचा संबंध आहे. म्हणून तुमच्या घराचं कधी चुकून मीठ सांडलं तर ते कधीही कोणाच्या पायाखाली येऊ नये याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आणि ते सांडलेलं मीठ तुम्हाला पाण्यामध्ये टाकायचं आहे. बघा, मीठ पण कधीही वाया जाता कामा नये. मीठ सांडलं जरी तरी ते तुम्हाला पाण्यामध्ये टाकून द्यायचं आहे. तर तुम्हाला हा सुद्धा एक जो नियम आहे तो तुम्हाला माहीत असलाच पाहिजे, जेणेकरून तुमच्या घरामध्ये कधीही तुम्हाला आर्थिक समस्यांचा सामना करावा लागणार नाही. त्यानंतरचा लक्ष्मी प्राप्तीचा उपाय आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्याचा उपाय म्हणजे दर अमावस्याला आपल्या घरची लक्ष्मी म्हणजे आपला झाडू हा आपल्या घरांच्या भिंतीवरून फिरलाच पाहिजे. हे आपल्या केंद्रात सुद्धा आपल्याला वारंवार सांगितलं जातं, पण बऱ्याच वेळेस आपल्याकडनं हे घडत नाही. बघा, अमावस्या हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी आपण लक्ष्मी प्राप्तीचे जे जे उपाय करू ते खरंच खूप प्रभावी असतात आणि त्याचं फळसुद्धा आपल्याला तितक्या पटीने जास्त मिळत असतं. म्हणून दर अमावस्येला आपल्या घरांच्या भिंतीवरून झाडू फिरलाच पाहिजे. आपल्या घरात जे जाळं जळमट आहे ते आपल्याला काढायचं असतं आणि आपल्या घरामध्ये स्वच्छता ठेवायची असते, जेणेकरून आपल्या घरातली जी काही नकारात्मकता आहे ती घराच्या बाहेर जाईल आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करेल आणि ती अखंड वास करेल. यासाठी आपल्याला दर अमावस्येला हा उपाय करायचा असतो. आणि त्यानंतरचा सगळ्यात मोठा उपाय म्हणजे बघा, तुम्हाला दर अमावस्येला दूध किंवा खीर किंवा दुधापासून बनवलेले पदार्थ तुम्हाला दान करायचे असतात, जेणेकरून जेव्हा तुम्ही अमावस्येला दूध, खीर किंवा दुधापासून बनवलेले पदार्थ हे दान करतात तेव्हा तुमचे पितर हे तृप्त होऊन तुम्हाला भरभरून आशीर्वाद देत असतात आणि तुमचा जो काही पितृदोषामुळे तुम्हाला ज्या काही आर्थिक समस्या येत असतील, ज्या काही आर्थिक समस्यांचा तुम्हाला सामना करावा लागत असेल त्या दूर होतात आणि तुमचे लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग मोकळे होऊन तुमच्या घरामध्ये प्राप्त लक्ष्मी ही स्थिर राहत असते. म्हणून आपल्या पितरांना तृप्त करण्यासाठी तुम्हाला दर अमावस्येला खीर दान करणं किंवा दूध दान करणं किंवा दुधापासून बनवलेले कोणतेही पदार्थ तुम्ही दान करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला अमावस्येला तुम्ही हा उपाय नक्कीच करून बघा. जर तुम्हाला खरंच पितृदोष असेल आणि तुम्हाला खूप आर्थिक समस्यांचा सामना करावा लागत असेल तर या उपायाने तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. बघा, त्यानंतरचा उपाय म्हणजे असा आहे की आपले नख, हाताची आणि पायाची नखं आपण काढतो, पण आपण चुकीच्या दिवशी काढत असतो. बघा, आपल्या हाताची आणि पायाची नखं ही मंगळवारीच काढायची असतात, जी आपल्याला केंद्रात सुद्धा वारंवार सांगितलं जातं. आपल्या हाताची नखं किंवा पायाची नखं कुठेही घरात टाकू नका, कारण ती दरिद्री असते. आपली हाताची नखं आणि पायाची नखं ही व्यवस्थित जेव्हा तुम्ही कापणार, तुम्हाला मंगळवारीच हे कापायचे असतात आणि जेव्हा तुम्ही कापणार तेव्हा ते व्यवस्थित भरून तुम्हाला ते कचऱ्याच्या डब्यात टाकायचे असतात. ते घरात इतरत्र कुठेही फेकू नका, त्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता प्रवेश करत असते आणि आपसुकच काय आपल्याला आर्थिक समस्यांचा सामना करावा लागतो. त्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे असा आहे बघा, ज्या घरामध्ये श्रीयंत्र आहे, श्रीयंत्र तुम्हाला माहीत असेल की माता लक्ष्मीचं ते आसन आहे. श्रीयंत्र ज्या घरामध्ये असतं आणि आणि नियमितपणे श्रीयंत्राचं पूजन ज्या घरामध्ये केलं जातं त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही अखंड वास करते. कारण की श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचं आसन आहे आणि माता लक्ष्मी तिचं आसन सोडून कधीही कुठेही जात नाही, ती त्या घरामध्ये स्थिर असते. म्हणून जर तुम्हाला शक्य असेल श्रीयंत्र खरेदी करणं तर तुम्ही नक्की करा आणि अवश्य श्रीयंत्राची आपल्या घरामध्ये स्थापना करून तुम्ही त्यांचं पूजन करू शकता. श्रीयंत्राची स्थापना कशी करायची, कुंकुमार्चन कसं करायचं, हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही अवश्य बघा. आणि खरंच आहे की श्रीयंत्र ज्या घरामध्ये आहे आणि नियमितपणे त्याचं पूजन ज्या घरामध्ये केलं जातं त्या घरामध्ये कधीही पैशांचे प्रॉब्लेम्स येत नाहीत, त्या घरामध्ये कधीही आर्थिक समस्या राहत नाही. बघा, श्रीयंत्र फक्त घरात आणून ठेवायचं आणि झालं असंही होत नाही. आपल्याला कष्ट सगळ्यांनाच करावे लागतात, पण बघा आपल्याला आपल्या कष्टाला फळ मिळण्यासाठी आपल्याला हे बारीक बारीक जे उपाय आहेत ते आपण नक्कीच करू शकतो, जेणेकरून आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये कधीच आर्थिक समस्या जाणवणार नाहीत. म्हणून आपल्याला हे उपाय करायचे असतात. आणि श्रीयंत्र घरात आणून ठेवलं आणि त्याच्याकडे बघायचंच नाही, त्याचं त्याची सेवाच करायची नाही तर असंही होत नाही. तुम्हाला श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करणं, श्रीयंत्राचं पूजन करणं, त्याला रोज श्रीयंत्रावर काही रोज कुंकुमार्चन करण्याची गरज पडत नाही, पण तरीही श्रीयंत्राला रोज अगरबत्ती ओवाळणं, धूप ओवाळणं या ज्या सेवा असतात त्या आपल्याला करावे लागतात. आणि अतिशय साध्या साध्या सोप्या सोप्या सेवा असतात ज्या आपल्याला कराव्या लागतात, जेणेकरून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थिर राहत असते. त्यानंतरचा महत्त्वाचा नियम म्हणजे बघा, तुम्हाला या सगळ्या सेवा उपाय ज्या तुम्ही करणार त्या या उपायांबरोबरच तुम्हाला रोज तुमच्या घरामध्ये श्रीसुक्ताचं पठण करायचं असतं. श्रीसुक्त हे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. श्रीसुक्त तुम्ही संस्कृतमध्ये म्हणा किंवा प्राकृतमध्ये म्हणा, हे तुमच्या मर्जीवर आहे. पण श्रीसुक्ताचं पठण ज्या घरामध्ये केलं जातं ना त्या घरामध्ये कधीच आर्थिक टंचाई भासत नाही, हे लक्षात घ्या. म्हणून आपल्या घरामध्ये रोज दिवसातून एकदा तरी किमान श्रीसुक्ताचं पठण झालंच पाहिजे. आणि श्रीसुक्त म्हणायला किती वेळ लागतो? फार तर फार दोन ते तीन मिनिटं. सोळा ओव्यांचं श्रीसुक्त आहे, त्याच्या खाली जी फलश्रुती आहे ती सुद्धा आपल्याला पठण करायची असते. म्हणून श्रीसुक्त आपल्या घरामध्ये पठण झालंच पाहिजे. नाही तुम्हाला पठण करणं होत तर मोबाईलवर लावून द्या, तुम्ही श्रवण करा, जेणेकरून त्याचं फळ तुम्हाला मिळेल. पण लक्षात घ्या, श्रीसुक्ताचं पठण दिवसातून एकदा तरी आपल्या घरामध्ये झालंच पाहिजे, जेणेकरून आपल्याला कधीही आर्थिक समस्या भासणार नाही. त्यानंतर बघा, श्रीसुक्ताबरोबरच तुम्ही महालक्ष्मीचा जो कमलात्मक मंत्र आहे, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्धं प्रसिद्धं श्रीम ह्रीम श्री महालक्ष्मी नमः, या मंत्राचं तुम्ही रोज सोळा वेळेस जप करू शकता. त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र, ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, हा लक्ष्मी गायत्री मंत्र याचं तुम्ही सोळा वेळेस पठण करू शकता. त्यानंतर विष्णू गायत्री मंत्र, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, हा जो मंत्र आहे याचा तुम्ही सोळा वेळेस पठण करू शकता. त्यानंतर कुबेर मंत्र ओम वैष्णवाय स्वाहा, ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः हा जो कुबेर मंत्र आहे याचं तुम्ही सोळा वेळेस पठण करू शकता. आणि बघा, हे जे एक एक ओळीचेच मंत्र आहे आणि सोळा सोळा वेळेस पठण करायला किती वेळ लागणार आहे, फार तर फार तीन तीन चार मिनटं जातील, त्याच्यापेक्षा जास्त वेळ लागणार नाही. आणि श्रीसूक्त म्हणायला दोन तीन मिनटं, पाच सात मिनटं आपण आपल्या लक्ष्मी आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने अखंड वास करावा यासाठी आपण देऊ शकतो. दिवसातून तेवढा वेळ आपण काढू शकतो. आपण हे जे उपाय करतो त्यासोबत तुम्ही जर या सेवा केल्या तर निश्चितच तुम्हाला कधीच पैशांचे प्रॉब्लेम्स तुमच्या जीवनामध्ये भासणार नाही, हे शंभर टक्के सत्य आहे, लक्षात घ्या. म्हणून हे उपाय तर कराच, पण त्याबरोबर श्रीसूक्ताचं रोज पठण आणि जे मंत्र सांगितले मी तुम्हाला, कुबेर मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र आणि कमलात्मक मंत्र याचंसुद्धा सोळा सोळा वेळेस पठण अवश्य करा. मी नाही म्हणत तुम्ही एकशे आठ वेळेस पठण करा, मला माहीत आहे तेवढा वेळ आपण नाही काढू शकत, पण आपण सोळा सोळा वेळेस निश्चित त्याचं पठण करू शकतो. लक्ष्मी बघा, हे सगळे उपाय करत असताना आपल्या घरची स्त्री, मग ती आपली पत्नी असो, बहीण असो, मुलगी असो, आई असो, तिचा आदर करणं, तिला आनंदी ठेवणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि ज्या घरची स्त्री खळखळून हसते त्या घरामध्ये कधीच कशाचीच कमी पडत नाही. हा सगळ्यात मोठा निसर्गाचा नियम आहे, तो आपण सगळ्यांनी पाळलाच पाहिजे. तर चला, ही खूप छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. खूप बारीक बारीक गोष्टी आहेत, पण आपण त्याच्याकडे एवढं लक्ष देत नाही, पण हे नियम आपण सगळ्यांनी पाळलेच पाहिजे, जेणेकरून आपल्याला कधीच आपल्या जीवनामध्ये आर्थिक समस्यांचा सामना करावा लागणार नाही. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.